नमस्कार, मी प्रमोद सोनकुवर आपल्या चॅनलमध्ये सर्व संत्रा उत्पादकांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024 आपण मोर्शी तालुक्यामध्ये हिवरखेड या गावामध्ये श्री प्रभाकरराव सोनारे यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. आणि या प्लॉटमध्ये आपलं मागच्या वर्षी पण ट्रीटमेंट होतं आणि या वर्षी पण सुरुवातीपासून ट्रीटमेंट होतं आणि खूप छान आपल्या ट्रीटमेंटचा रिझल्ट की तुम्हाला फ्लॉरिंग पण दिसत असेल. आणि प्लॉटचे ओनर प्रभाकर रावजी पण आज प्लॉटमध्ये आहेत, आपण त्यांचा पण इंटरव्ह्यू घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपला पूर्ण परिचय द्या, आपलं नाव
प्रभाकर माधवराव सोनारे,
आणि राहणार हिवरखेड.
हिवरखेड.
बरं, आपण सर्वात आधी एक तानासाठी पण फवारणी घेतली होती, म्हणजे CN ratio match झाला पाहिजे त्याच्यासाठी पण आपली फवारणी झाली आहे.
हा. हा.
त्याच्यानंतर मग फुटीसाठी पण घेतली.
फुटीसाठी घेतली.
आता तुम्हाला एकंदरीत ह्या दोन्ही फवारण्यांचा रिझल्ट कसा वाटून राहिला?
रिझल्ट एकदम म्हणजे खुदाखुद दिसून राहिलेला आहे का बा, भरपूर म्हणजे पत्ती आहे, फुटही आहे, नवती आहे, नवती भरपूर आहे, नाही फ्रेश आहे,
जे नवतीचं प्रमाण पण छान वाढलं आणि नवती कशी आहे, नवीन पत्ती फ्रेश आणि फ्लॉरिंग पण चांगली आहे, खूप चांगला रिझल्ट आला.
चांगले आहे.
म्हणजे तुम्ही आपल्या फवारणीपासून समाधानी आहे.
हा, समाधानकारक आहे.
आता यानंतर इथं मनी सेटिंगवर आपला स्प्रिंग जाणार आहे.
हां,
आणि मागच्या वर्षी किती माल तुटला सर आपल्या ट्रीटमेंटनुसार?
हे 58 टन संत्र तुटलेले.
58 टन मागच्या वर्षी माल तुटलेला होता. किती एकरचा प्लॉट आहे?
3 म्हणजे 3.5 एकराचं.
3.5. टोटल झाडं किती आहे यामध्ये?
हे म्हणजे 500 झाडं येते.
500 झाडांमध्ये 58 टन माल आपला या ठिकाणी तुटलेला आहे. आणि पैसे पण किती झाले सर?
<laughs> 15 लाख रुपये.
15 लाख रुपये सरांनी मागच्या वर्षी घेतलेले आहे. आणि एकंदरीत फवारणीचा खर्च पण कसा आहे सर, जास्त वाटते काय?
नाही, तसं जास्त नाही आहे.
फक्त पहिली फवारणी सोडली तर बाकी
पहिले पहिले पहिले
थोडीशी हार्ड आहे. <laughs> पहिली फवारणी सरांना पण हार्ड वाटते.
हां हां.
पहिली टाकी जरा आपली महाग पडते, पण वर्षभर नंतर मग आपला काही एवढा फवारणीचा खर्च नाही आहे आणि पैसे पण चांगले होतात आणि झाडाची क्वालिटी पण चांगली राहते.
नाही, बरं.
म्हणजे मागच्या वर्षी एवढा माल दिल्यानंतर पण आता तुम्ही बघू शकता की झाडाची क्वालिटी कशा प्रकारची आहे.
हां हां.
तर तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
<laughs> भरपूर पत्तीशिवाय झाडाची मजा नाही आहे.
पकड्या पण गळणं चालू आहे.
झाल्या.